आईच्या डोक्यात लोखंडी घुसा मारून मुलानं केली हत्या, दारूला पैसे न दिल्यानं घटना घडल्याची माहिती. अहमदपूर तालुक्यातील सतळा खुर्द येथे आईच्या डोक्यात उखळातील लोखंडी घुसा मारून मुलानं खून केल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. आरोपी मुलानं दारू पिण्यास पैसे मागितले असता त्या वादातून ही घटना घडली असल्याचं सांगितलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार सतळा खुर्द येथील आरोपी ज्ञानेश्वर नाथराव मुंडे वय वर्ष तेवीस यानं बावीस डिसेंबर रोजी रात्री दहाच्या दरम्यान राहत्या घरी दारू पिण्यासाठी पैसे मागितले, परंतु आईनं पैसे न दिल्यानं त्यानं मयत आई संगीता नाथराव मुंडे वय वर्ष चाळीस यांच्या डोक्यात उखळातील कुटण्यासाठी वापरणाऱ्या लोखंडी घुसा मारून गंभीर जखमी करून जीवानिशी ठार मारून टाकला आहे. अशी फिर्याद नाथराव त्र्यंबक मुंडे वय वर्ष सत्तेचाळीस यांनी किनगाव पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. तर फिर्यादीच्या माहितीनुसार आरोपी मुलावर तीनशे तेरा दोन हजार तेवीस कलम तीनशे दोन भादवी प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक भाऊसाहेब खंदारे हे करत आहेत.
बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी आम्ही पोलीस स्टेशनला हजर असताना फोनद्वारे माहिती मिळाली की सताळा येथे संगीता नाथराव मुंडे यांना घरात जीवानिशी ठार करून त्यांच्या घराचा दरवाजा बंद केलेला आहे. त्यावरून आम्ही घटनास्थळाला भेट दिली असता त्या ठिकाणी त्यांचा मुलगा ज्ञानेश्वर मुंडे हा सकाळी पळून गेल्याचे काही लोकांनी सांगितले. तसेच संगीता मुंडे यांचा पती त्र्यंबक मुंडे हा सकाळी आठ वाजताच देवदर्शनासाठी परळी येथे गेला असल्याची माहिती मिळाली. एकंदरीत तिथल्या परिस्थितीवरून व संगीताचे पती नाथराव मुंडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून काल दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी आठ ते साडेदहा वाजताच्या सुमारास संगीता मुंडे व त्यांचा मुलगा ज्ञानेश्वर मुंडे राहणार सताळा हे दोघेही घरी असताना ज्ञानेश्वर मुंडे यांनी त्यांच्या आईला दारू पिण्यासाठी पैसे मागितले असावेत व ते पैसे न दिल्यामुळेच त्याने त्याची आई नामे संगीताला लोखंडी भुस्सा जो की कुटण्यासाठी म्हणजे चटणी वगैरे कुटण्यासाठी वापरला जातो तो डोक्यात घालून गंभीररित्या जखमी करून जीवानिशी ठार केले असे त्यांचे पती त्र्यंबक मुंडे यांनी दिलेल्या तक्रारीवरून काल पोलीस स्टेशन येथे भादवी कलम तीनशे दोन अन्वये गुन्हा नोंद झाला असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही करत आहोत. गुन्ह्यामध्ये आरोपी आरोपी ज्ञानेश्वर मुंडे याला अटक केली असून त्यांनी देखील सदर गुन्हा केल्याचे कबूल केले आहे.
News fifteen मराठीसाठी अस्लम शेख, लातूर.